नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरातून जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी आमदार विठ्ठल हलगेकर विरुद्ध माजी आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अरविंद पाटील यांच्यात होणार चुरस. विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी यांची निवडणुकीतून माघार. गर्लगुंजी कृषीपतींचे संचालक राजू सिद्धानी यांचा आमदार विठ्ठल हलगेकर यांना पाठिंबा. आमदार विठ्ठल हलगेकर यांची निवड कमिटीच्या वतीने शिफारस. या शिफारशीनंतर आमदार विठ्ठल हलगेकर काय म्हणालेत पाहूयात.
नमस्कार. आज आपल्या या शांतिनिकेतन शाळेमध्ये जी प्रेसमीट घेतलेली आहे, त्या प्रेसमीटला उपस्थित असलेले आमचे एक उमेदवार म्हणून ज्यांचं कमिटीमध्ये नाव होतं ते राजू अण्णा सिद्धानी, त्याचबरोबर या कमिटीमध्ये काम करणारे सगळे सर्व सदस्य, अध्यक्ष, त्याचबरोबर उपस्थित PKPS अध्यक्ष, सदस्य. आज या ठिकाणी आम्ही पूर्वी जेव्हा DCC बँकची निवडणूक होणार आहे असं घोषित झाल्यानंतर आम्ही कमिटी करून एक निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये MLC Channaraj Hattiholi, स्वतः मी आणि राजू अण्णा सिद्धानी या तिघांनी या कमिटीकडे अर्ज दिला होता. सगळ्या दृष्टिकोनातून तयारी झाल्यानंतर आपण सोसायट्या रेडी झाल्यानंतर आपण उमेदवार जाहीर करावा अशा पद्धतीनं आम्ही कमिटीकडे एक विनंती केली होती. त्याच्यात काल आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीशांना जारकीहोळी यांनी आपल्या पक्षाच्या वतीनं ज्या अडचणी येतात त्या चन्नराज हट्टीहोळींच्याकडे मांडून त्यांना अर्ज मागे घेण्यासाठी विनंती केली आणि तात्काळ त्यांनी या खानापूरमधून आम्ही निवडणूक लढवत नाही असा संदेश आम्हाला त्यांनी क्लिअर दिल्यामुळे आणि स्वतः त्यांनी बेळगाववरून प्रेसमीट केल्यामुळे आज तालुक्यामध्ये जे काय इलेक्शन होणार आहे ते DCCचं इलेक्शन होणार आहे. त्याच्यामध्ये जो विरोधी उमेदवार आजी संचालक आहे ते त्यांच्या ज्या तक्रारी आहेत, मी आमदार झाल्यानंतर बऱ्याच सोसायट्या वगैरे येऊन मला भेटल्या की आमचे पत झालेलं नाही, काही ठिकाणी काही शेतकरी आहेत त्यांचे शेअर्स झालेले नाहीत, आजपर्यंत त्यांना शेतीचं लोनसुद्धा मिळालेलं नाही. काही ठिकाणी तर सेक्रेटरीने अपरातपर करून गळफास लावून घेतलेलं आहे. काही ठिकाणी भ्रष्टाचाराच्या गोष्टी आहेत. काही ठिकाणी तर 15-15 वर्ष पतच दिली नाही. आणि जे वोटर्स मागच्या वेळेला 24 निंबाळकर मॅडमला घातले होते त्यांना तर गेली 5 वर्ष त्रास दिलेला आहे. आम्ही आमदार झाल्यानंतर आम्ही एकीनं काम करूया म्हणून आम्ही प्रयत्न केला, परंतु त्याला त्यांनी उत्तर आमच्या ह्याला त्यांनी मान्यता दिली नाही. अधिक त्यांनी सांगितलेल्या कंडिशनप्रमाणे कोऑपरेटिव्हमध्ये आम्ही भाग घ्यायचं नाही असं सांगितलेलं होतं. म्हणून आम्ही 2 वर्ष इलेक्शन PKPच्या इलेक्शनमध्ये सुद्धा भाग घेतला नाही. त्यांनी जे केलेले मेंबर आहेत त्यालाच आमची मान्यता दिली, परंतु गेल्या 3-4 महिन्यामध्ये आपणच आमदार, आपणच मी पुढचा उमेदवार अशा गोष्टी सांगत गेल्यामुळे आम्ही आता गप बसून चालत नाही. आता येत्या इलेक्शनला आम्ही भाग घेऊ असं म्हणून एकदा भालचंद्र जारकीहोळींच्याकडे सुद्धा सांगून आलं. परंतु त्यांनी इथं तालुक्याला आले तर एक दिवस तालुक्याचे आमदार म्हणून आम्हाला सुद्धा तिथं कवडीमोलची किंमत दिली नाही. आणि आज तागायत कुणीही आम्हाला वरिष्ठ नेत्याने आम्हाला फोन केला नाही. याचा अर्थ तुम्ही या इलेक्शनमध्ये भाग घ्या असं सांगितलेलं आहे, असं इनडायरेक्ट मला वाटतं आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी जे काही निवड कमिटी ना आपल्या ह्या मागच्या 5 वर्षामध्ये जी निवड कमिटी होती त्याच पद्धतीनं ही निवड कमिटी आज त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांनी जे काय जबाबदारी दिलं आहे त्या जबाबदारीप्रमाणे आज चन्नराज हट्टीहोळी जरी आमच्या मनात त्यांना द्यायचं होतं की एक यंगस्टार असा एक उमेदवार होता, आपण त्यांना द्यायचं. आम्ही कोऑपरेटिव्हमध्ये आहे, सगळ्या आहे, परंतु ते एक व्यक्तिमत्व आमच्या तालुक्यामधलंच आहे, पक्ष सोडून हे इलेक्शन आहे आणि म्हणून आम्ही प्लॅन केलेला होता, परंतु बरोबर त्यांच्या काय अडचणी आल्या त्या आम्हाला माहीत नाही, त्याप्रमाणे त्यांनी त्यांना माघार घ्यायला लावलेला आहे. मलासुद्धा मागच्या 5 वर्षाच्या इलेक्शनमध्ये आमच्या पार्टीनं आमचं सरकार होतं, त्यावेळेला DCM Saudi साहेब होते, त्यांनी हालचाल आणि डावपेच करून त्यावेळेलासुद्धा मला मागे घ्यायला लावलेलं होतं. म्हणून आता आम्ही ठरवलं आहे की लोकांचा रोष असलेल्या संचालकाला त्यांचे चांगलेसुद्धा असतील, त्याच्याबरोबर चांगलेसुद्धा आहेत, त्याच्याबद्दल काय वाईट नाही, परंतु ज्यांना ते त्रास करतात किंवा त्यांचं काही कामं करत नाहीत अशा लोकांची तक्रार जर ते सरळ करत नसतील किंवा त्यांना न्याय देत नसतील तर त्याला न्याय देणारा देण्यासाठी म्हणून आम्ही आमदार त्यांना त्यांच्याकडे प्रयत्न केला, परंतु ते झालं नाही. आणि म्हणून त्याच्यामध्ये संचालकासाठी आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत आणि जी काय घोषणा केलेली आहे त्याला मी 100% अगदी जिद्दीनं ही इलेक्शन लढवणार आहे. जसं आमदार नात्यानं ज्या वेळेला आम्ही इलेक्शन लढवलं, जे काय न होणारं असं मतदान त्यावेळेला जनतेनं केलेलं आहे, त्याच पद्धतीनं ते आठवण करून तालुक्यातील जनतेनं एक आपला आमदार बहुमोल मतांनी निवडून आलेला आमदार आहे, त्याच पद्धतीचा एक संदेश या माध्यमातून वोट करून द्यावं. सर्व संचालकांना गावकऱ्यांनी सांगावं की आपला जर विकास व्हायचा असेल तर आर्थिक नाडी आणि ही सरकारची नाडी एकाच्या हातात राहिली तर जास्तीत जास्त विकास साधला जातो, असं या माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर प्रत्येक सोसायटीला 25 लाखाचा फंड दिलेला आहे, तो खोटा आहे वगैरे असं म्हणत आहे, कारण त्यांच्या हातून ते झालं नाही मागच्या वेळेस, म्हणून आता हाणलेल्यावरती विश्वास ठेवत नाहीत. आपल्या हातून आमदार होऊन ते हाणायचं, आम्ही विरोधी सरकार जरी आमच्या विरोधात असलं तरी आम्ही त्यांना नमस्कार करून हाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा संचालकांनी विसरून जाऊ नये. तुमचं नाव कायम जर राहायचं असेल तर एखादं काम त्या संस्थेमध्ये तुम्ही करून दाखवलं पाहिजे. ह्याच्यासाठी आम्हाला मतदान करा, आमच्याबरोबर या. प्रमाणे आता जे काय इलेक्शन म्हणजे जे सर्व सोसायटीच्या ठिकाणी चालू आहे त्या ठिकाणी संचालक वगैरे बाहेर घेऊन गेलेले आहेत. त्या काही संचालक इथं आहेत, काही मेजॉरिटीच्या नादात आहेत, परंतु आम्ही सर्वे केल्याप्रमाणे बऱ्याच म्हणजे मेजॉरिटी संस्था आमच्या पाठीशी आहेत. जरी तिकडं जरी बाहेर गेल्या तरी त्यांनी नक्कीच आम्हाला मतदान करणार आहेत, हा मला ठाम विश्वास आहे. तेव्हा सर्वांना मी पुन्हा एकदा विनंती करतोय की कुठल्याही खोट्या आश्वासनाला तुम्ही बळी न पडता तुम्ही आम्हाला जास्तीत जास्त मतदान विनंती करतोय. आणि दोन शब्द.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.